हा हायला आमच्या पोलिसाचं जीवन आहे ना लय अवघड आहे. आमच्या दुट्या कधी कुठं कशा लागतील हे काय सांगता येत नाही. आताच बघा, रात्री 2 वाजता मी इथं आलोय. काय बाबा, इथं कोणीतरी मर्डर केलाय आणि ती बॉडी इथं पडलेली. एक तर ॲम्ब्युलन्सला फोन केलाय, ॲम्ब्युलन्स पण काही येईना झाली. काय करावं, बॉडी तर इतकी वास मारते, असा मर्डर केलाय आणि वर नाही ना कुत्र्यांनी फाडलेले त्या बॉडीला. बॉडी पण ओळखू येईना कोणाची आहे काय. एक तर साहेब म्हणे काय नाही, जोपर्यंत ती बॉडी पोस्टमार्टमला जात नाही तोपर्यंत तू तू हलायचं नाही बाबा. एक तर चहा प्यायला गेलो, चहा पण जवळ नाही हो, चहा साधा प्यायला भेटला नाही. आता मरू द्या, त्या बॉडीपेक्षा जाण्यापेक्षा आहे ना मस्तपैकी इथंच बसतो. आता काय करावं, आता बसल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही आणि बॉडी काय आपण ॲम्ब्युलन्समध्ये देत नाही तोपर्यंत आपल्याला काही इथनं सुट्टी नाही. आई आई ग, भूक तर अशी लागली, नको नको झालंय मला. करणार काय मी तरी आता. दुसरा एक चांगला जोडीदार होता, त्याला म्हणलं बाबा ये रे एक तासभर मला इथं वेळ दे. नाही नाही म्हणे, साहेबांनी ना माझी दुटी तिकडं लावली म्हणे. एक तर ग्रामपंचायतमध्ये भांडणं झालेत, आमच्या दुट्या तिकडं लागल्यात म्हणे. हा जेवायला साधा वेळ नाही म्हणलं, काय जीवन आहे बाबा आमचं, काय करायचं.
शांती आहे.
हा.
आता काय करते ग?
आता काय करू बाई, मला तर लय थकवा आला हो.
मा हात धर ना ग.
आई.
तर कुठंच कुठंच हां.
का हो? काय दिवस दाखवले हो पोराने आपल्याला.
लय अवघड दिवस आणले.
हा, आज त्याला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, शिक्षण केलं, जे म्हणलं नाही ते घेऊन दिलं आणि लग्न झालं, बायको केली आणि आपल्याला सोडून दिलं. सोडलं तर सोडलं, डायरेक्ट घराबाहेरच काढलं.
घराबाहेरच दिलं काढून आपल्याला डायरेक्ट.
आता कुठं जावा?
म्हणजे म्हणजे आपण एवढं कमवून एवढं काय करून उपयोग झाला आपला सांग. हां.
कुठं कमी पडलो होतो आपण? हा?
त्याला सर्व्हिसला लावलं आपण, पैसे भरले त्याचे, एवढं शिक्षण केलं, म्हटलं एकोचे एक आहे, पण त्याने हे दिवस दाखवले आपल्याला. भाऊबंदकीमध्ये गावामध्ये राहिलं नाकणे राहिलं.
चला या इकडं सावलीला कुठं तरी बसू.
हाय. आता पाहायचं नुसता कापारा होत शांती.
अहो त्याला जे म्हणलं नाही ते दिलं असेल ना.
देव आहे काय.
आई बापाची त्याला का हो?
हा.
आता कुठं जायचं पण आपण?
आता काय करू शांती, जाऊ एखाद्या मंदिरात नाही तर एखाद्या आश्रमात.
हं.
मग आता काय करते तर आश्रम.
देवाने आपल्याच वाट्याला बरं असं पोर घातलं.
मग काय आहे? लय केलं त्याच्या करताना. आईला काय झालं रे देवा.
अहो काय हो? हा, चक्कर आले?
अगे चक्कर आले ग.
बसा बसा इकडं सावलीला बसा 5 मिनिटं.
चक्कर आले. आई आई.
थांबा थांबा, तुम्हाला पाणी देते.
या बाबा.
जरा पाणी प्या. त्याला मेल्याला एवढी कदर नाही राहिली म्हाताऱ्या आईबापांची. हं?
आहे चारीधाम दाखवले त्यांना आता. हं. काही लोकायला मी सांगायचो पारावर बसल्यावर मला एकच पोरगा आहे म्हणायचो मी. लय मजेत राहील आम्हाला, लय सांभाळेल व्यवस्थित. शेवट 2 दिवस आपण गावात नाही गेलो पारावर बसायला. हं, लोकायला
अहो काय जाते आता, त्यांनी नाक ठेवलं का आपल्याला जायला? हा, लोक म्हणशील लय पोराचं भूषण सांगतो आता, आता कसं घराबाहेर काढलं. हा,
म्हणून आता गावात जायचं नाही परत आता. आता इकडंच मारायचं आपण दोघांना.
इकडंच राहू, कोणाचंही कामधंदा करू. आता हे बाय तुम्हाला
आता का मला काम होईल का ग शांती?
तर काम होणार नाही. मा बापानी बी एक तर पाहता नाही ना वयाचा विचार केला नाही. मला म्हण लय मोठी शेतीवाडी आहे, तो कल्याण होईल आणि घर आहे. पहिले लोक काय पाहायचे, शेती, खणभर घर आणि आराभर जमीन, हेच पाहायचे पहिले लोक. हा, एवढं आपल्या दोघांमध्ये 20 वर्षाचं अंतर होतं तरी मी केलं तुम्हाला. बरं केलं तर केलं, मा काय वाईट नाही झालं, चांगलंच झालं. एक लेकरू दिलं देवानी, पण या पोराने आपल्याला असे दिवस दाखवले. काय करायचं?
नसतं झालं ना पोर ते परवडलं असतं आपल्याला. पण परत म्हटलं तू राहते का ना राहते, पण म्हटलं हो दे बाई एखादं पोर स्वार, बरोबर आहे की नाही? पण झालं तर ते असं निघालं. हां,
लय वाईट दिवस दाखवले रे देवा.
नाही
हे दिवस पाहायच्या आधी आमचे डोळे झाकले असते तर बरं झालं असतं.
तू राय माग, पण पहिलं मला घाल ग मातीमध्ये.
त्याच्यासाठी एवढं रात्रंदिवस लहान होता तर असा रडायचा असा रडायचा.
रडू नको शांती, रडू नको ग, मला जाऊ दे आधी पुढं ग, तू माग राय. तू तरी कशी ना चार काडका गोळा करशील, तीन दगडाची चूल भरवशील, कुठे रस्त्यावर उभी राहिली कोणा पीठ मागितलं तरी देतील, तिला दोन भाकरी करशील तू खाशील.
तरी
मी कोणा का मागू, कोण चूल पेटू सांग बरं? मला कुताडे सुद्धा जेवणे घालायचे.
अहो याच्यासाठी लय कष्ट केले ना आपण.
हम्म.
एवढं शेतीवाडी याच्यासाठी कमवून ठेवली, घरदार कमवून ठेवलं आणि बायको आली ना, हा बायकोचा झाला आई बापांना विचारीना.
पाय पडा झाला बायकोचा, काय सांगितलं,
त्यांनी सगळं करायला लागत होतं, फक्त आपल्याला घराबाहेर नव्हतं काढायला लागत.
लय अवघड दिवस आणले. हम्म.
बरं मी काय म्हणते, आता इडं असं बसून चालणार आहे का?
काय भुकायला लागली की शांती, भुकायला लागली.
देवा परमेश्वरा, असं पोर कोणाच्या पदरी नको रे देऊ.
तो याच्यात काय काय आणलं पाहिजे ना?
अहो कुठं काय आहे, काही घ्यायला गेले घरामधून तर त्याने लुटून दिलं मला, असं काढलं डायरेक्ट घराबाहेर.
हे काय आहे, भांडे काय?
फक्त पाण्याची बाटली आहे आणि गलास ते काहीच नाही.
दोन चार प्लेट आणले का?
हा.
बरं मी काय म्हणते, कुठंतरी एखादं काम बिम पाहू.
हा.
माय मी काम करीन, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुम्हाला. हे बा, पोरांनी जरी साथ सोडली ना, मी तुमची साथ नाही सोडणार.
चालेल मग आता अशी म्हणते तर तुला जबाय होत तवर मला माझी आहे तवर तू कर आणि मला घाल कुठंतरी आता एखाद्या कोपऱ्यात बसव कुठंतरी नेऊन.
हा. हा.
आता करू एखाद्या मंदिरात जाऊ आता आपण दोघं.
हा.
हा, आणि दोन गरीब कवायना जायचं म्हणावं द्यावं द्यावं.
हा. नाही नाही, मी भीक नाही मागणार, मी काम करील, तुम्हाला पोशील मी. चला.
बरं मी मागल वाटलं तर तू नको, तुला लाज वाटत असेल तर.
नाही, तुम्हाला नाही मागून देणार.
मी तुला बाय बाय हात पाय चालत आहे ना, तर मला दिसतंय थोडं थोडं ना, डोळ्याचं ऑपरेशन केलं एक तर त्यात लाग.
एक तर तुम्हाला दिसत आहे नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं. ए बाई, तुम्ही टेन्शन घेतलं का मला एक तर रडू आवरत नाही. चला.
तू रडू नको फक्त, तू फक्त राय ग, तू राय ग, मला पहिलं जाऊ दे वरती.
अहो असं नका म्हणू, तुम्ही गेले तर मला कोण आहे तुमच्याशिवाय? पोरांनी असे दिवस आणले आपल्यावर.
बाय माणूस कशी जगू शकते, पण आधी माणसाचं लय अवघड आहे. बरं मी काय म्हणतो शांती आहे, आता आपण आहे ना एखाद्या मंदिरात जाऊ.
हा.
हां, आणि मी ना तिला वाटत गावात गेलो का मंदिरात चार दोन घरं हिंडल थोडंसं वाढून आणील कोणाकोणाही पण.
हम्म. अहो काय बोलू राहिले, मी तुम्हाला असं भीक मागून नाही देणार.
हं.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी तुम्हाला असं लोकांच्या दारात नाही पाठवणार. मी तुम्हाला पोशील, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा बीपी नका वाढून देऊ. पोरांनी साथ सोडली म्हणून काय झालं, ही बायको काय साठी राहती? मी तुम्हाला आयुष्यभर साथ देईल मरेपर्यंत. चला.
अशी म्हणते मग तू.
हा.
चाल ग, चाल ग बाई, ये काय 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 हात धर ना.
हं.
ये बा, ये बाबा. आता मी काय म्हणतो, मंदिरात जाऊ एखाद्या आश्रमाचं कोणाला तरी पत्ता विचारू.
हा.
लय लांब आलोय ग आपण. हं?
या इकडं रस्ता दिसतोय, कोणीतरी हाय इडं बसेल, त्यांना विचारू बरं इडं कुठं आश्रम बिश्रम कुठे.
हा ना, तेच ना. I I I.
अय पुरी,
आहे का इकडं?
अय बाई.
इकडे या ना ग, इकडे ये. तू इडलीच आहे का तू?
अगं
हा, इथलीच आहे ना.
इडा जवळ आश्रम आहे का?
आश्रम?
हं?
आश्रमाचं काय काम आहे तुम्हाला?
आम्हाला अनाथ आश्रमात राहायचं आहे ग.
का बरं हो बाबा?
हा, आमच्या पोरानं घराबाहेर काढून दिलं सुना मुलानं.
घराबाहेर काढलं,
तुम्हाला घराबाहेर काढलं?
हा.
उचकून दिलं.
बाई, इथं आता अनाथ आश्रम तर नाही इथं जवळपास, पण एक मंदिर आहे विठ्ठलाचं,
हा.
हा हा
लय मोठं आहे.
हा का?
इडून कमीत कमी 1-2 किलोमीटर आहे.
अजून?
हा.
हा, पण बाबा एवढी काय वाईट परिस्थिती आली तुमच्यावर?
काय सांगते बाई, आता सांगायला गेलं तर पांगत.
हा.
तर एकूण तर एक मुलगा मग आमचा, तो लय दिवसांनी झाला, आणि त्याने हे त्याचं लग्न केलं, शिकवलं, नोकरी लावलं.
हा. हा.
बायको त्याला छान छबिली भेटली.
मोठा झाला आणि आई बापांना त्यांनी घराबाहेर
हा.
हा.
काढलं.
तुम्हाला काढलं जरा बाहेर?
हा, मग दोघायला नवरा बायकोला.
अशा पोरायला ना कपडे काढून आणलं पाहिजे खरंच.
तर कोण हानी सांग. हा.
चला, एक तर त्यांना उभं नाही राहत ते.
हा का?
बाई लय लांब आहे.
हा, थोडं बसत बसत जा, आता 1 किलोमीटर आहे.
हा का?
हा. आयला काय परिस्थिती वाईट आली. आजकालचे पोरं ना खरंच बिघडेल. बिचारे म्हातारा म्हातारीला काढून दिलं.
हो.
हं.
या इकडं रस्ता दिसतोय, चला इकडे.
चांगलं रस्त्या रस्त्यानं जाऊ. बरं, विठ्ठलाचं मंदिर आहे तिथं.
हम्म.
मस्त विठ्ठल विठ्ठल करू, भजन करू.
हायला, दुपारच्या 3 वाजल्या, रात्री 2 वाजता आलोय. काय करावं, मला एक काही सुचना झालंय. पोटात तर चांगली आग पडली, साधं बसवणं झालंय का काय बाबा.
हा, ते लय लांब आहे का अजून?
जीवनच बेकार आहे आपलं पोलिसाचं एक.
हा ना.
हं.
चला ना आता या इकडं एक घर दिसतंय, तिकडे विचारू.
तिकडं विचारू नाही, तिकडे आराम करू यादळचा.
अय अय, इकडे या, तिकडे कुठे निघालाय?
कोण आहे का?
ते कोणीतरी पोलीस आहे वाटतं.
हा.
या इकडे, इकडे या.
इकडं रस्त्यावर काल पोलीस आहे? हा.
काय तुम्हाला जगायचं नाही, मरायचं आहे का?
नाही नाही, आम्ही मंदिरात चाललोय.
मंदिरात चाललं.
मंदिरात चाललाय?
हा.
हा.
हे इथं बॉडी पडलेली आहे, विहीर आहे मोठी.
बॉडी. हा.
हा, विहिरी विहिरीत पडल्यावर जगाल का तुम्ही?
हा, हा.
आणि कोणी सांगितलं इकडे मंदिराचा रस्ता आहे तुम्हाला?
एका बाया पोरगी भेटली.
ते एक पोर भेटली ना, ती म्हणा इकडं मंदिर आहे म्हणा.
त्या तिकडून मंदिराकडे जातात, पण तुम्ही इकडे का चाललाय असं?
हा.
रस्त्या रस्त्याने चाललो आम्ही.
हा का?
आम्हाला माहित नाही, आम्ही नवीनच आहे ना इकडं.
गावात नवीन आले का?
नाही, आम्ही दुसऱ्या गावावरून आलो ना.
मग दुसऱ्या गावात?
इकडं आश्रमात कामाच्या शोधात चाललोय.
हा, आश्रमात चाललो.
आश्रमात कामाच्या शोधात?
हो.
का बरं, एवढी काय वाईट परिस्थिती तुमच्यावाली?
आता काय दादा बा सांगायला जात तर पांगत.
होय, गाव कोणतं आहे तुमचं?
हा.
ते आंबेवाडी.
आंबेवाडीचे.
हा.
तुमचं नाव बाबूराव का?
तुम्हाला तुम्हाला कसं काय माहिती?
हा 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 हा.
आणि तुम्ही शांता काकू?
हा बरोबर.
शांता काकू.
तुम्हाला कसं काय माहित हो साहेब?
मला नाही ओळखलं का?
नाही.
मी रामभाऊचा गंगाराम.
रामभाऊ? रामभाऊ कोणता?
रामभाऊ तो बारके नाही का, बारके?
म्हणजे आंबेवाडीचाच आहे का तुम्ही बी?
मी सुद्धा आंबेवाडीचाच आहे.
म्हणजे रामभाऊ बारक्याचा तू नातू आहे का?
हा.
त्या काशीनाचं पोर आहे काय?
काशीनाथचा पोर.
अन तू का साहेब झालाय?
आता 2 वर्ष झालं मला.
हा का?
हा.
पाय ग पाय, काशीनाचं पोर आणि माझ्या आता बोंगळा हिंडत होतं ये देवळा पुढे हिंडायचं.
पापोर. हा.
काय काय बुद्धी आली, पाय साहेब झाला.
म्हणजे आता लक्षात आलं म्हणायचं.
पाय शांते, काशीनाचं पोर आहे ये.
पा लोकांचे पोरं शिकून सर्व्हिसला लागले आणि काय आपल्या पोरांनी दिवस दाखवले रे देवा.
बाबूराव नाना, मी शाळेत होतो.
हं. हा.
हा, त्यावेळेस मला परीक्षेला पैसे कमी होते.
त्यावेळेस तुम्ही मला 2000 रुपये दिले होते का?
तू आलता का बागायला?
हा.
पैसे?
मीच आलो होतो ना मग.
हा, तूच वाटतं बरोबर.
मग तुमच्या लक्षात नाही राहिले का काय?
अहो भाऊ, आता वय झालं, आता वय एवढं कुठे लक्षात राहत रे भाऊ.
आता त्यांना दिसायला कमी झाले ना.
डोळ्याचे ऑपरेशन झाले.
हा.
हा का?
हा.
पण मला सांगा, तुम्ही आपलं घरदार चांगलं गाव सोडून इकडं का आलाय?
ये बघ, ये बघ गंगाराम, आता सांगायला काय लाजायचं काही काम नाही. तुलाही माहिती आता मलाही माहिती, तू आपण एकाच गावातले.
हा.
बरोबर. काय झालं, मला एकच वानिकिनीचा मुलगा आहे.
हो, ते विशाल.
आयुष्याला काय झालं, त्या नालायकानं काय केलं भाऊ, त्याला आम्ही शिकवलं, सर्व्हिसला लावलं.
बर.
आणि काय झालं, लग्न केल्यावर जसा बिफारला, अहो घरातूनच आम्हाला बाहेर काढून दिलं.
कोणी इसले ना?
हा.
हरामखोराला एवढी मस्ती आली का?
काय सांगतो आहे ते बरं आहे आता.
बायकोचं ऐकलं, आम्हाला घराबाहेर काढलं, इडं अजिबात थांबू नका, इडं काही या गावात सुद्धा तुम्ही थांबायचं नाही म्हणून.
असं म्हणला का ते?
तिकडच पोट भरा आणि तिकडच काम करा, मरा आम्हाला म्हण, मरा गाडी खाली जा.
हा, मग आता काय करता सांगा.
मरा म्हणतोय का ते?
हा.
हा, याला हरामखोराची एवढी हिंमत आहे, त्याला बघायला लागेल एक दिवस आता मग.
आणि आणि गंगाराम, तुला चांगलं माहिती आहे, तो आजाला माहिती बाबराव स्वभाव कसा आहे. पारावर बोलून देत होतो मी तो.
हा.
पोराबद्दल मी इतकं सांगायचो लोकांना का मा पोर असं, मा पोर तसं. पहा आता हे पोराने काय दाखवलं.
लय वाईट दिवस दाखवले पोराने आम्हाला.
हा.
हायला तुम्ही एवढं त्याला चांगलं सांभाळलं, त्याची नाही ती हाऊस पुरवली, मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आणि तरी सुद्धा त्याची हिंमत झाली की तुम्हाला डायरेक्ट घराच्या बाहेर काढलं, गावात राहायचं नाही म्हणतोय ते.
हा.
उचकून दिलं घरातून. या भांडे दोन प्लेट आणि पाण्याची बाटली फक्त संग.
आता
किती दिवस झालं?
आता दोन दिवस मग बाहेर निघालोय.
आता आम्ही ना इकडच आश्रमात राहतो, तिकडच कामधंदा करू.
आश्रमात चाललोय, म्हटलं चला आश्रमात जाऊ.
काकू आणि नाना,
हा.
हं.
तुम्ही काय आश्रमात जाऊ नका काय. हे बघा, मी पण तुमचा मुलगाच आहे, हाय ना?
हा.
जसा तुमचा विशाल आहे तसाच मी समजा. आणि आश्रमात वगैरे काय आता जाऊ नका, माझ्या घरी चला आणि माझ्या घरी राहा तुम्ही.
नको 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 हो गंगा, नको रे बाबा. अरे तुला बायको आहे, तुला पोर असते परत तुला एवढं एवढं.
का?
हे बघ गंगाराम, आता तू म्हणतोय खरा बरोबर का तुम्ही माझ्याकडे राहा, पण कसं आहे, तू वाली बायको आहे, तू पोर सोर आहे, तू ड्युटी येणार, आम्ही म्हातारे माणसं तिकडे बसणार.
हा.
आता मी म्हातारा माणूस, तुला माहिती ख्वाक क्वाक येते सिटीमध्ये कसं आहे तुला माहिती ना. हा.
नाना, तुम्ही एवढा काय विचार करताय? हा, आपल्याला आपलं स्वतःच आहे तिथं राहायला घर,
पहा.
मस्तपैकी उलटा नातवांबरोबर खेळायचं. हा.
अहो, स्वतःच्या पोरांनी घराबाहेर काढलं, पण बिचारा त्याला कधी तुम्ही 2000 रुपये दिला असेल त्याची त्यांनी जाण ठेवली. आणि आज तो दुसऱ्याच्या आईबापाला म्हणतो चला मा घरी, मी तुम्हाला सांभाळितो. एवढं म्हणलं तरी माझं मन भरून गेलं. आणि आपलं ते पोर, आपण कुठं त्याला कमी पडलो संस्कार करायला?
तेच ना.
हा, एवढे चांगले संस्कार केले तरी त्याने आपल्याला हे दिवस दाखवले.
काकू, दुसऱ्याचे नाही, माझेच तुम्ही आई वडील समजा.
काय आणि स्वतःचं घर आहे म्हणूनच राहायचं. आणि तुम्हाला काय घरात टेन्शन नाही, पाहिजे असेल ते सुनाकडून मागून घ्यायचं. हा.
कसं आहे भाऊ, तुझी बायको म्हणजे असं सांभाळेल का आम्हाला सास सासरा म्हणून?
हा, मग का का नाही सांभाळणार?
अहो अहो, तो बोलला तेवढंच लय झालं. आपली त्यांनी जाण ठेवली आपली, तेवढंच लय झालं आपल्याला. नको बाबा, तू सुखी राह.
हा, तो परपंचात.
आता आहे ना, आम्ही जातो. फक्त आम्हाला आहे ना इकडं कुठं मंदिर वगैरे असेल तेवढं
ते ते दाखव.
काकू, तू येड्यागत विचार करू नको. ऐक जरा काकू, तू सुद्धा घरी चल. मी तुला म्हणलं ना, मी स्वतः तुझा मुलगा आहे म्हणून समज मला. हा.
पोटच्या पोराने आम्हाला घराबाहेर काढलं, पण लोकांचं लेकरू.
रडू नको काकू, रडू नको सर.
लय रडू येतं आम्हाला, लय रडू येतं गंगाराम, लय आठवण येते, लय आठवण येते.
नाना गप. नाना, नको टेन्शन घेऊ.
अहो, त्याला पोर म्हणायची लाज वाटते आम्हाला.
हो, आता काय
देवाने आम्हाला दिलं नसतं, निपुत्रिक राहिलं असतं ते बरं झालं असतं.
तरी चाललं असतं आम्ही. हो, काय सांग शांती सांग.
नाना, नाना, आणि बघ काकू, रडू नको तू. आजपासून मीच तुमचा मुलगा आहे असं समजायचं.
रडू येतं आपक, लय रडू येतं, लय केलं, लय केलं त्याच्याकरता.
काय नाही.
काय गं शांती आपण.
बरं जाऊ द्या, मीच चुकलो समजा आणि मीच तुमची माफी मागतो आणि माझ्या घरी चला बस.
शांती काय करते ग?
नक
नका आहे ना.
काकू, मी पाया पडू का?
नको रे बाळा, तू आमच्यासाठी एवढं म्हणला तेच आमचं मन लय भरलं.
इड आश्रम असेल ना. हा. ये जाय भेटायला आम्हाला आश्रमात तू वाटलंच तर.
नाही नाही, आश्रमात काय गरज आहे? इथं गंगाराम जिवंत आहे ना, गंगाराम मेला नाही अजून. मेला असता तर गोष्ट वेगळी आहे.
बरं, तो बा बरं आहे रे भाऊ, काय शहरात बरं आहे अजून?
समजलं का? हाय, बरं आहे ते गावालाच घरी.
बरं, रामभाऊ गेला वाटतं वाजता.
हा ना.
रामभाऊ गेला तो आजा.
जाऊ द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका, घरी चला.
हम्म.
हा का काय खाल्लंय का नाना?
बर. खायचं भाऊ, खायचं काय खाल्लंय, पाणी पितोय आणि चालत आहे रस्त्यानं.
काहीच खाल्लं नाही, यांना तर चक्कर येऊन पडले होते ते.
दोन ठिकाणी पडलो भाऊ.
हा का?
अं,
आता मस्तपैकी घरी राहायचं, पोटभर खायचं प्यायचं आणि तब्येतीची काळजी घ्यायची. काय बरं झालं ॲम्ब्युलन्स पण आली, साहेब पण आले.
सध्या ॲम्ब्युलन्स का आला?
हा, इथं बॉडी आहे ना, त्या बॉडीचा आता पंचनामा करायचा होता आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवून द्यायची.
हा. हा का, ड्युटी होय का तुम्ही तू इकडं?
हा, ड्युटीवर आहे ना, आता रात्री 2 वाजता आलो इथं.
हा, असं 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 असं.
हा, आता तुम्ही एक काम करा, इथं थोडा वेळ बसा, मी साहेबांची गाठ घेतो आणि तेवढी बॉडी आहे ना पोस्टमार्टमला पाठवून देतो, मग आपण घरी जाऊ.
हा, हा.
हा.
नको रे बाळा, तुझे काम करतो आम्ही जातो.
तुम्ही या बरं इकडं, चला दोघं बसा पहिले इकडे या.
नको बाबा, तू ड्युटी होय, नको ना रे गंगा.
या इकडं ना ना, चला हळूहळू या. चला इथं बसा तुम्ही, नाही तर इथंच बसा वरती पोत्यावर, मी साहेबांना भेटून येतो.
कोण कोण इकडंच बसू का?
हा, बसा इथं नाना, बसा इथं वरती.
शांती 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 बस.
हा बसा काकू, मी साहेबांची गाडी घेऊन येतो आणि लगेच आपण एक 10 मिनिटातच जाऊ हा घरी.
हा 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 हा.
शांती पाहिलं का म्हणजे त्या साहेबानं मला ओळखू आला नाही, त्यानं ओळख सांगितली. 2000 का घेतले होते त्यानं, भरतीला निघाला होता तेव्हा महाकू.
अहो, लोकांच्या पोरांक पाहून जीव ये होतो. आज त्यांनी त्या पैशाची जाण ठेवली आणि याला एवढं 9 महिने पोटात वज वागून याला आता काय मला बोलायला शब्द नाही राहिला हो.
नाही नाही नाही, बरोबर मेला तो, आपल्याला मेला तो आता, आपल्याला मेला आता गाडी खाली गेला तरी चालेल, त्याचा निरोप यावा आपल्याला. हा, मी तर फोनची वाट पाहतोय केव्हा त्याचा फोन येईल. आता काय करते आता साहेब, केव्हा येतं काय नाही गंगाराम, आपल्याला तुला इकडे बसून. हा, भूक लई लागली ग, चहाचा आंबल आला.
अहो, मला तर बोलायलाच वासना नाही राहिली बोलायला.
बरं नाना, चला, झाली माझी सुट्टी.
आ, आला. झाली का?
चला काकू, चला घरी जाऊ आपण, चला.
तुमची काठी दादा. गंगाराम.
हा ती घेतो मी नाना. दादा कशाला म्हणतो, मी पण पोरासारखा आहे, गंगाराम हाक मार नाना.
हा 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 हा.
हा हा, चल घरी मस्तपैकी आता. हा, कुठं जायचं नाही आणि काय नाही काय.
बर.
घरात आपलं काय लागलं.
पोरं सोरं किती आहे भाऊ तुला?
दोन पोरं आहेत ना, मग त्यात ना तोंडाभर खेळत बसायचं.
अरे वा, बरं बरं. परपंच झाला बा तो आहे पण व्यवस्थित. हा, एवढं चांगलं मोठं घेतलंय का तो घर आता?
हा हा, घरा घेतलं नाही तर डायरेक्ट.
अरे वा, काय नाही, आम्ही वाटलं तर वर राहू, तुम्ही खाली राहा. हा.
हा हा चालतंय, जसं तुम्हाला वाटेल ना तसं.
हा हा हा. हाय, हाय. लय लांब राहतो वाटतं तू रे.
आता ड्युटीवर आलो होतो म्हणून.